नमस्कार, Mandesh Bhushan मध्ये सर्वप्रथम सर्वांचे स्वागत. आपण जे दृश्य पाहतोय ते दृश्य आहे दहिवडी नगरपंचायतीच्या नगरसेवकपदी, स्वीकृत नगरसेवकपदी दिलीप भाऊ जगदाळे यांची निवड झालेली आहे आणि आज त्यांचा सत्कार करण्यासाठी आज वारकरी संप्रदायातील भाविक आपल्या Mandesh Bhushan सोबत आहेत. नुकताच भाऊंचा त्यांनी सत्कार केलेला आहे.
दिलीप भाऊ जगदाळे यांचा सत्कार करताना आपण पाहतोय, बबनराव देशमुख यांच्या हस्ते हा सत्कार होत आहे. त्यांच्यासोबत आहेत गोरक्षनाथ घाडगे महाराज, पोपट महाराज, रोमन तात्या, हिरालाल जगदाळे आणि ज्योतिराम जाधव. आपण दृश्य पाहतोय ते सत्कार समारंभाचे आहे.
गोरक्षनाथ घाडगे महाराज आज या सत्काराच्या निमित्तानं त्यांच्या भावना व्यक्त करत आहेत.
रामकृष्ण हरी. आज खऱ्या अर्थाने माणदेश विभागामध्ये आमचा हा तालुका दहिवडी तालुका, माणदेश हा परिसर आहे. आमची तालुक्याचं प्रमुख ठिकाण आहे ते दहिवडी आहे. तर या दहिवडी नगरपंचायतमध्ये एक आमचा हक्काचा माणूस की ज्यांनी खूप शून्यातून व्यक्तिगत आयुष्यापासून सामाजिक आयुष्य घडवण्याकरता शून्यातून विश्व निर्माण केलं, ते आदरणीय आमचे भाऊ अर्थात दिलीपराव जगदाळे यांचं आज दहिवडी नगरपंचायतमध्ये यांची नगरसेवक म्हणून स्वीकृत आज त्यांचं एक नगरसेवक म्हणून त्यांची निवड झाली. खऱ्या अर्थाने आम्हाला खूप आनंद वाटत आहोत की आमच्यातील एक व्यक्तिमत्व आज दहिवडीसारख्या फार मोठ्या नगरपंचायतीमध्ये एक सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये एका विशिष्ट पदावरती त्यांची नेमणूक झाली. त्यांच्या हातून खूप मोठं सामाजिक आणि राजकीय काम व्हावं या पवित्र उद्देशाने पांडुरंगाच्या चरणी आम्ही प्रार्थना करीत आहोत की त्यांच्या हातून दहिवडी शहरासहित माण तालुक्यामध्ये सामाजिक, आध्यात्मिक आणि पारमार्थिक क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कामगिरी व्हावी ही पांडुरंग चरणी आम्ही प्रार्थना करतो आणि तीच प्रार्थना घेऊन आज भाऊंना आम्ही भेटण्यासाठी आलेलो आहोत. आमच्या इंचगिरी संप्रदाय किसन महाराज वारकरी सेवा मंडळ तथा सेवासुरी आश्रम तथा गुरुकुलच्या वतीने खऱ्या अर्थाने भाऊंच्या सत्कारासाठी आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहोत. आम्हाला खरंच आज मनस्वी आनंद वाटत आहे. रामकृष्ण हरी.
धन्यवाद. पोपट तात्या रोमन महाराज या निमित्तानं, सत्कारानिमित्तानं भावना व्यक्त करत आहेत.
रामकृष्ण हरी. आज या ठिकाणी आम्ही आज दिलीपराव गुलाबराव जगदाळे यांचं दहिवडी नगरपालिकेमध्ये.
नगरसेवक म्हणून त्यांची निवड झाली. जयाभाऊंचेही आम्ही आभार मानतो आणि ते आमच्या फार जवळचे आहेत. जवळचे आहेत म्हणजे आमचे दाजी आहेत ते. आणि हे जसं गोरक्षनाथ महाराजांनी सांगितलं त्या पद्धतीनं आम्हाला फार ते कळल्याच्या बरोबर फार मनस्वी आनंद झाला की आमच्या कुटुंबातलं कोणतरी एक चांगल्या पदावरती गेलं, त्यांच्या हातून चांगलं कार्य होणार आहे, असे आम्हाला फार मोठा आनंद झाला. गगनात आनंद तो मावला नाही, पण आम्ही लेट झालो जरा त्यांना भेट देण्यासाठी, त्याबद्दल मी त्यांची क्षमा मागतो. आणि भाऊंचं त्यांच्यावरती फार मोठे उपकार झाले. त्यांच्या हातून त्यांचं समाजकार्य सगळं व्यवस्थित व्हावं, फार मोठं मोठं कार्य त्यांच्या हातून व्हावं अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो. तसेच त्यांना अखिल भारतीय वारकऱ्यांच्या वतीनं तसेच सेवास्वामी किसन महाराज वारकरी सेवा मंडळाच्या वतीनं त्यांना कोटी कोटी शुभेच्छा देतो. पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो, त्यांना दीर्घ आयुष्य देवो, त्यांच्या त्यांच्या हातून चांगली चांगली कामं घडावीत माण तालुक्यामध्ये. रामकृष्ण हरी.
धन्यवाद. भाऊ, काय सांगताल, आज सत्कार तुमचा झालेला आहे?
हा नेहमीपेक्षा वेगळा सत्कार आहे. इतक्या ज्येष्ठांचा, इतक्या मोठ्या माणसाचा जर आशीर्वाद मला मिळत असेल तर मी कधीच कमी पडत नाही.
धन्यवाद.